यांनी सुद्धा एक वाचन संस्कृतीविषयी एक प्रभावी विवेचन करताना आत्ता ग्रंथालयांनी काळानुरूप बदललं पाहिजे आणि त्यांनी ती ग्रंथांची ग्रंथालयांनी काळानुरूप बदलताना ई बुक ही जी संकल्पना आहे त्याकडं सुद्धा वळलं पाहिजे असंही त्यांनी सांगितलं. वसीम भाई आमचे, त्यांचं म्हणजे पहिलं हे झालं भाषण. त्यांनी त्यांच्या पत्रकारितेची सुरुवात, ते पत्रकारितेत कसे आले आणि त्यांनी ते वाचन संस्कृती म्हणजे मोबाईल किंवा बूम याचं सांगितल्यावर गाडी आणि एक म्हणजे पत्रकाराला त्याची गाडी सोडून दिली आणि तेव्हापासून एक तो त्यांच्यामध्ये जो ज्वालामुखी जो भडकला आणि आज त्या माध्यमातून जी स्फोटक पत्रकारिता वसीमभाई करतात ती सुद्धा तेवढीच महत्त्वाची. परंतु मी सांगू इच्छितो की मला पत्रकारितेत येऊन जवळपास आता सत्तावीस ते तीस वर्ष होत आहेत, परंतु माझी जर गाडी कुठं पकडली तर कोणताही पोलीसवाला माझी गाडी सोडून देत नाही, कारण माझे पोलिसाशी किंवा कोणत्या डी वाय एस पी S पीशी फारसे संबंध नाही. जो काय दंड असेल तो मी भरतो. अनेकदा माझ्या म्हणजे नावावर जिल्ह्यात अनेक म्हणजे गाड्या सुटतात, परंतु माझी त्या गाडी ज्यावेळेस पकडल्या जाते त्यावेळेस ती सुटत नाही. मी ती आणि मी कारण माझ्याकडं आयडेंटिटी कार्डही नसतं. मग तो आपण जर एखाद्या जर पत्र म्हणजे पोलिसांना सांगितलं की मी पत्रकार आहे देशमुख.